नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. आणि थेट सोलापूरमधून आपले प्रतिनिधी पंडित गवळी आपल्यासाठी घेऊन येत आहेत आजची सर्वात मोठी बातमी. ब्रेकिंग न्यूज. सोलापूरच्या अक्कलकोट एमआयडीसीमधील सेंट्रल टॉवेल कारखान्यात भीषण आग. या अग्नितांडवात आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. प्रतिनिधी पंडित गवळी यांच्या माहितीनुसार ही दुर्दैवी घटना आज पहाटे तीन वाजता घडली. मृतांमध्ये कारखानदाराच्या कुटुंबातील चार सदस्य आणि कारखान्यातील चार कामगारांचा समावेश आहे. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्टसर्किटमुळे ही आग लागली. हा कारखाना मागील पंचवीस वर्षांपासून सोलापुरात कार्यरत होता आणि जवळपास तीनशे लोकांची उपजीविका यावर अवलंबून होती, अशी माहिती कर्मचाऱ्यांनी दिली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान पासष्टहून अधिक बंबांच्या मदतीने तब्बल पंधरा तास झुंज देत होते. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास आगीचा पुन्हा भडका उडाला होता, मात्र तो तातडीने नियंत्रणात आणण्यात आला. या दुर्घटनेतील मृतांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. अठ्ठ्याहत्तर वर्षीय उस्मान हाशम मंसुरी, कारखान्याचे मालक, चोवीस वर्षीय अनस हनीफ मंसुरी, नातू, चोवीस वर्षीय शिफा अनस मंसुरी, नातसून आणि एक वर्षीय युसुफ मंसुरी, अनसचा मुलगा. यासोबतच कारखान्यातील कामगार पंचावन्न वर्षीय मेहताब सय्यद बागवान, त्यांची पंचेचाळीस वर्षीय पत्नी आशाबानो मेहताब बागवान, त्यांचा सव्वीस वर्षीय मुलगा सलमान मेहताब बागवान आणि सव्वीस वर्षीय हिना वसीम शेख यांचाही या आगीत दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या हृदयद्रावक घटनेबद्दल अधिक माहितीसाठी आपण पाहत आहात max manthan daily news.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.